तर आपण धना पावडर, त्याला धना पावडर सांगितलं आपण.
धना पावडर कशाला सांगायचं? तीन दिसायला पुढे येतं.
हा सांगलं की नाही तुम्हाला?
नाही सांगितलं.
दीड टाकू आपण, दीड इकडे टाकू, तिकडे टाकू. हा इकडे याच्यात आपण दोन ग्रेव्ही टाकू.
ओके. ओके.
आणि त्याचबरोबर राहिलेलं काय काही नाही. तर आता हे 1.5 किलोचं
त्या ठिकाणी ग्रेव्ही आहे. त्या ग्रेव्ही, त्या ग्रेव्ही.
हे काय होईल, आपण जर मिक्स केले मसाले तर मग फ्लेवर चेंज होते, चुकते.
हां. ओके ओके, ठीक.
तर तुम्ही बघू शकता की सर टेस्ट करत आहे. करा कसा शिजलाय असं जड काय म्हणताय,
आणि अशा प्रकारे आता दिसलेलं आहे की ते शिजलेलं नाही आहे. तुम्ही गरम लागते I think. हां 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 हां.
मीठ वगैरे काय आहे व्यवस्थित?
मीठही व्यवस्थित आहे आणि
हां,
बोटके येऊपर्यंत शिजून जाईल. ओके, तर आपण
तर मी पण एक ट्राय करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे
होय होय, पाहू शकता. तर मीही टेस्ट करू का? तर या ठिकाणी पाहू शकता अतिशय लबलबीत काय म्हणतात ते चट्टुकी बिर्याणी. आ हा हा हा, थोडं गरम आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय लजीज असं म्हणतात उर्दूमध्ये, स्वादिष्ट असं चिकन उकडा झालेला आहे तयार.
तुमचा मोबाईल लागत नाही, फोन लागत नाही, काय विषय तुमचा?
माझा नंबर चेंज झालेला आहे.
तुम्ही दत्ताला फोन लावा. हा कार्यक्रम ओके झाला, याच्यात एक पाहिजे. हा कार्यक्रम याच्यात आहे माझ्याकडे, तो हाही ओके झाला. आणि कांदा लसूणचा हाही ओके झाला, हाही ओके झाला. आता ओके होऊन जातो फक्त. त्याला फक्त मी सांगतो, एक फोन लावतो.
फोन त्या ठिकाणी आहे.
की फोडणी त्याला 5-10 मिनिटं ओके होऊन जातो कार्यक्रम.
कुठेस चाललंय का? काय सांगा सर, तुम्ही सांगा, बोला.
हॅलो, तुला दोन
मिरच्या बाजू तिथे गेल्यावर कॉल कर म्हणा.
तिखट चांगलं. हॅलो, दोन तिखट मिरची पावडर आहे. हां, आणि त्याच्यामध्ये ग्रेव्ही आण एक,
अद्रक लसूण पेस्ट.
हां हां, आणि त्याच्यामध्ये एक बारकी अंबारीवाली आण कांदा लसूण, आणि एक हे आण सुहाना चिकन मसाला. बस. हां बस.
दोन मिरची, कांदा लसूण.
दोन मिरची, कांदा लसूण, सुहाना चिकन मसाला एकच आहे आपल्याला.
सुहान आणला नाही का रे?
आणि हे
आता
अंबारी कांदा लसूण. ठीक आहे. आता
मिरची उलट दोन आणायला सांगायचं, राहू उद्या तिखट मरण.
सांगितल्यात की दोन सांगितल्यात की दोन.
असं तिखट आग झालं पाहिजे, आग निघाली पाहिजे तोंडातून.
तिथं मिरची दोन सांगितल्यात ना.
कसं माहिती आहे का तुम्हाला सांगू का हिशोब?
हम्म.
अंबारीच्या एका व्यक्तीसाठी, कारण आपण काय करतो, कुस्करून खातो सगळं, तर मटेरियल आपण तेवढंच घेणार आहे, तर ते मटेरियल बी तेवढं झालं पाहिजे, पानसट बी नाही झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यासाठी त्यापुढे 5-7च पाहिजेत.
Okay okay,
आणि ग्रेव्ही आपल्याला कमी असेल तर चालते.
आणा आणा, परत जाताय तुम्ही?
तुम्ही फक्त एकदा चमचा द्या,
ठीक आहे. हे माझ्या समजण्यापलीकडचं आहे.
त्याला लिहून देतो.
बहुतेक ते काहीतरी कॅल्क्युलेशन करतील की किती किती प्रमाणामध्ये यूज करायचं वगैरे वगैरे.
पेन नाही घेतो, पेन नाही घेतो.
होय होय.
तो पोचला का इथं?
ग्रेव्ही ते आता तू फोटो काढून पाठवणारस. कुठल्याही प्रकारची सामग्री कमी पडता कामा नाही.
हो ना.
आणि आता शुभम दातखिळे सर गेलेले आहेत आणायला.
अरे हॉटेलच्या मेसला नाही, इथून राऊंड मारून आलोय.
त्याच्यामुळे मग तुम्हाला फोन केला.
आता काय राहिलं याच्यात? हे झालं, हे झालं.
हा, बरोबर.
ग्रेव्ही दोन, कांदा लसूण.
आज चिकन आपण बनवले, आता चपात्या घेऊन राईस झाला. शिवा कुठं? अरे काय आपल्या रिफॅक्टरीला चपात्या द्या.
सगळं तयार होत आहे, पण मिरची पावडर आणि ते सारं साहित्य कमी पडत आहे. त्याचबरोबर चपात्या आम्हाला लागत आहे 35-40, त्यामुळे आम्हाला एवढ्या चपात्या सहजासहजी मिळणं शक्य नाही. आणि अशा परिस्थितीत आम्ही जुगाड करण्याचा प्रयत्न करतोय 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 करतोय. इकडून तिकडून तिकडून इकडून जे काय आमच्या सामग्रीसाठी, आमच्या चिकनसाठी बेस्ट होण्यासाठी आम्ही सगळा जुगाड करतोय. तुम्ही बघू शकता की सगळे लोक धावपळ करत आहे आणि त्यातला मी एकसुद्धा असो. या धावपळीसाठी तुम्ही एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि चला मग पुढं काय होतंय, शिजलं चिकन आणि आपल्याला फक्त आता मस्तपैकी असा आहा हा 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 झणझणीत रस्सा बनवायचा आहे. तर मग बघूया आता.
आलेली आली का ना?
नाही आली अजून, आपल्या इकडचे आले.
तर या इकडे जरा. तर विषय असा आहे, आपल्याकडे 2.5 किलो चिकन. आता 2.5 किलोचा जर हिशोब पकडला तर आपल्याला आता डिवाईड करायचं, कारण आपल्या एका बघण्यात जमत नाही, एका कढईत आणि याच्यात. मग त्या हिशोबानं आपल्याला मिरची पावडर जे 1.5 किलो आहे चिकनसाठी, त्याच्यासाठी आपण ह्या 4 टाकू, म्हणजे 3.5, 3.5 ह्या टाकू. त्याच्यानंतर कांदा लसूण टाकू आपण 2. त्याच्यानंतर आपण धना पावडर, त्याला धना पावडर सांगितलं नाही आपण,
धना पावडर कशाला सांगायचं? तीन दिसायला पुढे येतं.
हा सांगलं की नाही तुम्हाला?
नाही सांगितलं.
1.5 टाकू आपण, 1.5 इकडे टाकू, तिकडे टाकू. हा इकडे याच्यात आपण 2 ग्रेव्ही टाकू.
ओके ओके.
आणि त्याचबरोबर राहिलेलं काय काही नाही. तर आता हे 1.5 किलोचं
त्या ठिकाणी ग्रेव्ही आहे, त्या ग्रेव्ही, त्या ग्रेव्ही.
हे काय होईल, आपण जर मिक्स केले मसाले तर मग फ्लेवर चेंज होते, चुकते.
हां, ओके ओके, ठीक.
तर तुम्ही बघू शकता की सर टेस्ट करत आहे. करा कसं शिजलं
आणि अशा प्रकारे अतिशय चविष्ट हे खायला असंच एवढं भारी लागतं की असं वाटतं की फोडणी नाही द्यायला पाहिजे चला.
असंच खाऊन घ्या. पण मग घोळ काय होते की आपल्याला जेवण होणार नाही.
ओके, या ठिकाणी पोळत आहे भलतंच.
या
ओय होय होय ओय, आता चार्जिंग शटडाऊन होण्याची वेळ आलेली आहे. लो बॅटरीचं.
डायरेक्ट आला का दाखरीचा लावू मग नंतर.